नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
आजच्या"स्वच्छता- वॉकेथॉनच्या माध्यमातून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत एक चांगली लोकचळवळ निर्माण होईल, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड यांनी आज केले. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महापालिकेमार्फत स्वच्छताविषयक जनजागृतीसाठी अनेक विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या पुढाकाराने एक धाव स्वच्छतेसाठी या जनजागृती मोहिमेअंतर्गत दुर्गाडी चौक ते महापालिका मुख्यालयामार्फत वॉकथॉनचे आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉ. इंदुराणी जाखड यांनी हे प्रतिपादन केलं. या वॉकथॉनमध्ये महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर डॉ. प्रशांत पाटील, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, महापालिकेच्या माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव, कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, महापालिका इतर अधिकारी कर्मचारी वर्ग यांच्यासह विविध सामाजिक आणि क्रीडा गटांनी सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये Don Bosco schools, Kalyan runners Veerangana group, Kalyan Dombivli runners, Kalyan cyclist group, Maneni महिला मंडळ, एव्हरग्रीन सायकल प्रेमी, Inner Wheel club of Dombivli East, Rotary club of New Kalyan या गटांचे सहभाग उल्लेखनीय होता. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.